हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि आणखीन एका छान अशा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे मकर संक्रांत. सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर इथे छानपैकी आता पूजा करून झालेली आहे आणि कालच मी तिळाचे लाडू देखील बनवलेत. तर त्याची रेसिपी मी ह्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
हे आहे आमचं परशूचं फेवरेट प्लांट. परशूला हे खूप आवडतं खायला, सो त्याच्यासाठी मी हे लावलं आहे स्पेशली. परशू आणि मी ते गॅलरीत मस्त मी टाईम एन्जॉय करत होतो. परशू, तुला भूक लागली आहे? चल चल, तुला खायला देते. चल चल चल, चलो चलो चलो, काम चल ये परशू, चल चलो चलो.
हॅलो, तर आता आपण बनवत आहोत तिळाचे लाडू. तर तिळाचे लाडू बनवण्यासाठी तीळ, गूळ आणि शेंगदाणे हे तिघांचेही प्रमाण हे सम ठेवायचे, म्हणजे जे लाडू आहेत ते छान होतात. तर इथे मी एक वाटी भरून शेंगदाणे घेतलेले, तर ते आता मी फ्राय करून घेते छानपैकी. त्यानंतर त्याचे साल काढून शेंगदाण्याचा कूट मी रेडी करून घेणार आहे. शेंगदाणे आपले फ्राय करून झालेले आहेत, कूट पण रेडी झालेला आहे. तर आता मी करत आहे तीळ आहेत ते फ्राय करून घेते. तर तीळ हे रेड ब्राउनिश करायचे, जास्त आपल्याला जाळायचे नाहीयेत, नाहीतर लाडू छान लागत नाहीत चवीला. तर इथे मी तीळ छानपैकी आता भाजून घेतेय, त्यानंतर मग आपण भेटूया. तीळ सुद्धा आपले छान भाजून झालेले आहेत. तर आता इथे आपल्याला गुळाचा पाक करायचा आहे. तर गुळाचा पाक करण्यासाठी इथे मी 1 चमचा गोवर्धनचं तूप टाकत आहे. तुम्ही कोणतंही गावठी तूप असेल किंवा घरी बनवलेलं असेल, तुम्ही कोणतंही तूप यूज करू शकता तुमच्या आवडीनुसार. तर मी इथे गोवर्धनचं तूप ॲड केलेलं आहे, कारण की माझ्याकडे तेच अवेलेबल होतं. आणि आता इथे सगळीकडे पूर्ण कढईला तूप लावून घ्यायचे. त्यासाठी मी असं करते, मला हे करण्याची सवय आहे थोडी. तर मग ते झाल्यानंतर त्याच्यामध्ये ती एक वाटी जी आपण मेजरमेंट वाटी घेतलेली तर तेवढा मी गूळ टाकत आहे. आणि गूळ हा कंटिन्यू हलवत राहायचा आहे, कारण की तो चिटकला नाही पाहिजे खाली आणि जळाला पण नाही पाहिजे. त्यामुळे ना छानपैकी त्याचा पाक तयार होतो. तर छानपैकी इथे आपण हलवून घेऊया.
गूळ आता पूर्णपणे इथे वितळलेला आहे. तर आता याच्यामध्ये आपण पाणी ॲड करणार आहे, कारण आपल्याला पाक बनवायचा आहे. तर मग पाक बनवण्यासाठी जास्त पाणी टाकायचं नाहीये. इथे जितकं तुम्हाला दिसतंय तेवढंही मी पाणी टाकलेलं नाही. तुम्ही बघू शकतात अंदाजाने थोडंसंच पाणी ॲड केलेलं आहे आणि गॅस हा फास्ट ठेवायचा आहे आणि कंटिन्यू हलवत राहायचं आहे आणि छानपैकी पाक तयार करून घ्यायचा आहे. आणि पाक तयार झालाय की नाही हे तुम्ही कसं चेक करू शकता हे मी आता तुम्हाला सांगणार आहे. तर जेव्हा पूर्ण उकळी येते ते आपण पाणी टाकल्यानंतर, त्यानंतर तुम्ही एका वाटीत पाणी घ्यायचंय आणि त्याच्यामध्ये जो पाक तो रेडी झालेला आहे की नाही ते चेक करण्यासाठी थोडंसं त्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे ड्रॉपसारखं. जर ते त्या पाण्यामध्ये तो गूळ मिसळला तर समजायचं आपला पाक तयार नाही आहे आणि मिसळला नाही तर समजायचं आहे की आपला रेडी आहे. तर आता इथे बघू शकताय मी चेक केलंय तर इथे मिसळलेला नाहीये पाण्यात, तर माझा पाक तयार आहे गुळाचा. तर त्याच्यामध्ये आता मी टाकून घेतेय वेलची पावडर. तर ही रेडीमेड आहे, तुम्ही जर घरी बनवलेली असेल तर ती पण छान असते, तुम्ही ती पण यूज करू शकता. आणि छानपैकी ती पावडर मिक्स करून झाल्यानंतर लगेच आपण जे तीळ भाजून घेतलेले त्यांनी शेंगदाण्याचा कूट तो ॲड करून इथे छानपैकी मिश्रण एकत्र करून घ्यायचंय आणि लगेच गॅस बंद करायचा आहे मिश्रण एकत्र झाल्यानंतर आणि गरम असतानाच लाडू बनवायला घ्यायचे. तर मग चला आता आपलं मिश्रण रेडी झालेलं आहे, तर आता आपण लाडू बनवूया. तर आता आपले लाडू छानपैकी बनवून झालेले आहेत. I hope तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल. आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा. साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण लाडू बनवलेत. तर मग व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. तर इथे मी चिक्की पण बनवलेली. तर चिक्की एकदम आपल्याला साध्या सोप्या पद्धतीने करायची असते, सेम सारण असतं. प्लेटमध्ये छानपैकी पसरवून घ्यायचं आणि गरम असतानाच कट करायचं, म्हणजे त्याच्यात छानपैकी खापा होतात, थंड झाल्यावर ते होत नाहीत. तर I hope तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Purvi. Happy birthday to you. May God you dear. Happy birthday to you. Happy birthday to you.
पोरांना खायचं आहे केक, दे ना.
ते म्हणतात आम्हाला भरवायचे. बास आता बास.
जा लवकर.
मी आधी तुम्हाला देते, हा. बरं भरव चल पटकन. यांनी भरवलं त्यांनी भरवू नका बास. यांनी नाही भरवलं त्यांनीच भरवा.
पूर्वी बस कर.
बस झालं, बस झालं. आणि इकडे ताई, मी कट करते तोपर्यंत गिफ्ट देऊ.